जाफरताज पाटील यांनी आपल्या संपूर्ण जीवनात सामाजिक आणि विधायक कार्याला महत्त्व देत सामान्य जीवन जगले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे प्रतिपादन. शेतकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते जाफरताज पाटील यांचे अमृत महोत्सवानिमित्त सोलापुरातील जामगुंडी मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आलेल्या सत्कार समारंभाच्या वेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा आमदार महादेव जानकर, इंडीचे आमदार यशवंत गौडा पाटील, आमदार प्रणिती शिंदे, माजी मंत्री सिद्धाराम मेत्रे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, माजी आमदार ॲडव्होकेट रामहरी रुपन रुपनर, समर्थ सूतगिरणीचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक शिवानंद पाटील कुडलकर, बाजार समितीच्या संचालिका इंदुमती अलगोंडा पाटील, परमानंद अलगोंडा पाटील, ठाकरे गट सेनेचे जिल्हा प्रमुख अमर पाटील, किसनवीर कारखान्याचे अध्यक्ष वैभव नाईकवाडी, बाबा मिस्त्री, नागेश बिराजदार, सिकंदरताज पाटील, प्रमिला तुपलवंडे, सिद्धेश्वर कारखान्याचे संचालक सिद्धरामप्पा अब्दुलपूरकर, सतीश पाटील वडकबाळकर, बाजार समितीचे उपाध्यक्ष श्रीशैल नरोळे, माजी नगरसेवक शिवा बाटलीवाला, माजी महापौर आरिफ शेख, शिवाजीराव काळुंगे, माजी सभापती गुरुसिद्ध मेत्रे, मधुकर आठवले, अमृत महोत्सव समितीचे अध्यक्ष बाळासाहेब शेळके, स्वागताध्यक्ष भीमाशंकर जमादार, धर्मराज पुजारी, सायबन्ना बिराजदार, कल्याणराव पाटील, डॉक्टर टी डी कांबळे, बाजार समितीचे संचालक वसंतराव पाटील, अशोक देवकते, एम डी कमळे, अनिल येळुरे, भालचंद्र शिंदे, संगम्मा सगरे, नागन्ना बनसोडे, भारत जाधव, शिवानंद दरेकर, देवानंद गुंड, कानपूरचे पोलीस आयुक्त सुलतनाज पाटील, शांतकुमार मोरे, अरुणा बेंजारपे, सगर सरपंच जगदीश अंटद, मोहसिन पाटील, लेबर फेडरेशनचे संचालक मुजीब शेख, श्रावण बिराजदार, चिदानंद कोटगोंडेंसह आदी उपस्थित होते. प्रास्ताविक बाळासाहेब शेळके यांनी केले, तर उपस्थितांचे स्वागत सत्कार समितीच्या वतीने भीमाशंकर जमादार यांनी केले. आदर्श शेतकऱ्यांचेही यावेळी सत्कार समितीच्या वतीने सत्कार करण्यात आले. तसेच यावेळी जाफरताज पाटील यांच्या स्मरणिकेचे प्रकाशनही करण्यात आले.
विनंती आहे या ठिकाणी स्थिती म्हणून या ठिकाणी
आप जियो हजारों साल, साल में हो पचास हजार, सबकी दुआ.
माननीय आमदार माननीय श्री
सत्कार मुख्याध्यापक पाटील सर.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सुशील
आदरणीय ॲडव्होकेट रुपनवर सर, माजी आमदार, त्यांना भेट देऊन त्यांचा यथोचित सन्मान आणि सत्कार या ठिकाणी होतोय. यानंतर प्रकाशजी यलगुलवार साहेब, ज्यांनी आदरणीय जाफरदास पाटील साहेब यांच्याबरोबर
दाखवायचे आहे. या स्मरणिकेचं प्रकाशन.
सोहळा मंचावरील मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय.
चेअरमन आदरणीय इंदुताई, पंचायत समितीचे सदस्य सगरेताई, लातूर जिल्ह्याचे, लातूर शहराचे, तालुक्यातून जिल्ह्यातून आलेले सर्व शेतकरी, कष्टकरी, तालुक्याच्या वतीने आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि थांबतो.
कार्यक्रमाचे.
तिथे शेवटपर्यंत असणार आहे, याची जाणीव आहे. बंधू आणि भगिनी, जाफरताज पाटील एक पंधरा दिवसापूर्वी, त्याच्या अगोदर बाळासाहेब शेळके जमादार, आणि मी म्हणून मी त्यांना सांगितलं की आम्ही दोघे कॉन्टेम्पररी आहोत. लोकांच्यामध्ये काम, अतिशय कष्टाळू जीवन ते जगले. आता बऱ्याच कार्यकर्त्यांनी सांगितलं की त्यांनी आपल्या मुलांना खूप चांगलं शिक्षण दिलं. त्यावेळेस फॅमिली प्लॅनिंग नव्हतं एवढं. झाली तीन चार मुलं झाली, पोरं झाली, पण ती मुलं झाली म्हणून त्यांनी त्या मुलांना बाजूला टाकलं नाही. अल्लाह ने दिए हुए ये देनगी है, तो उसको अच्छी तरह से डेवलप करना चाहिए और फिर उसका इस्तेमाल समाज में समाज में काम करने के लिए. जाफरताजीचा मुलगा I P S officer आहे आणि ते काय स्वतःहून सांगत नव्हते, पण मी देशाचा होम मिनिस्टर म्हणून होतो, तर त्यावेळेस ते होते तिथं परेडमध्ये. आज ते कानपूर शहराचे कमिशनर ऑफ पोलीस आहेत.
एवढ्या लवकर अशा प्रकारची संधी मिळत नसते, पण हिंदुत्व आणि त्यांचं नाव याची कुठेतरी जमवाजमव आहे, पण त्याच्याकरताही त्यांनी वशिला लावला नाही. मी मला आठवतं की मी त्या पासआउट परेडमध्ये मी भाषण केलेलं होतं आणि माझे डी जी पोलीस हे त्या ठिकाणी होते आणि त्यांना मी ओळख करून दिली नंतर, परेड संपल्यानंतर. पण हा केवढा अभिमानाचा क्षण होता आमच्यासाठी. एक सोलापूर जिल्ह्यामधला कार्यकर्ता, ग्रामीण भागामध्ये त्यांनी काम केलं आणि तिथून तो पुढे होत गेला आणि आज ऑल इंडिया लेवलला I P S होऊन आपली पताका तो मिरवतो आणि कुठे तिथं जिथे आपल्याला नोकरी करायची आहे त्या ठिकाणी ती नोकरी त्यांनी केली. त्यांचा चिरंजीव, मी होम मिनिस्टर होतो तरी माझ्याकडे कधी आला नाही. ये चाहिए मुझे, ट्रांसपोर्ट चाहिए, अपने गांव का आदमी होगा तो करके देंगे ऐसा लगता है, बट वो आया नहीं. इसे बोलते हैं पुलिस की डिसिप्लिन और ये आयुष्य भर आपके काम आएगी. अपने नज़दीक के होंगे, जो डिसिप्लिन बनाया हुआ डिपार्टमेंट में वो उसके साथ निभाना होता है. मैं अभी तक उनका ट्रैक रिकॉर्ड पूछता था. बाकी मजे की बात ये ये थी कि वो कभी ऐसा नहीं बोला है वहाँ कि मैं उनके गांव का हूँ और वो मुझे मदद करेंगे. अरे कुछ गलती किए नहीं तो काय की मदद करेंगे. तो ऐसे ऑफिसर्स बनते हैं. इसके लिए मुझे भी गर्व है इनके काम पर, उनके पिताजी को मेरे से भी गर्व है.
उनके दूसरे भी लड़के लड़कियां ग्रेजुएट है, पोस्ट ग्रेजुएट है, डॉक्टर्स है, अच्छी तरह से शिक्षा लेके उन्होंने समाज में काम किया। एक छोटा सा हाउस इतना नदी के किनारे रहने वाले, वहाँ अपने लोगों से जो दावत मिलती है वो दावत खाने के नहीं, बट ये समाज कार्य करने की एक अच्छी श्रृंखला मिलती है। जब उन्होंने अभी बताया क्या मेरे पुत्र और पुत्रियां क्या काम करते हैं और एजुकेशनल फील्ड में है, डॉक्टर में है, तो ये काम ऐसा नहीं होती, ये काम पे अपनी शक्ति भी लगती है। जाफरताज जी को मैं बहुत धन्यवाद करता हूँ कि उन्होंने किसी का सहारा लेके नहीं काम किया, अपने खुद के बलबूते पे ये काम किया है और इसके लिए मैं उन्हें बहुत धन्यवाद देता हूँ। और वो आज यहाँ आया और उसको भी शुभेच्छा दिए। और आज आपके पिताजी का ये वर्षगांठ मना रहे हैं, आप इधर आए, अपने पिताजी को भी बहुत आनंद हो गया कि अपना लड़का आता है। पुलिस का पिताजी बाहर चला आया तो ऐसे ही नहीं लगता। वे।
कामानिमित्त गेले, परंतु ते उपस्थित होते. जाताना ते होते. त्या कामानिमित्त कांशीरामजीला त्यांनी सोलापूरला आणले आणि मला सांगून माझ्याशी भेट घालून देऊन मग त्यांचा नाईलाज झाला. ते जुने नेते फ्रीडम फायटर होते, त्यांचं आता मोडायचं कसं म्हणून मी त्यांचे ऐकलो. त्यावेळी मी बहुजन समाज पार्टीच्या वतीने उभा राहिलो होतो. या कार्यक्रमाला एवढी स्तुती केली, मी तुमच्यापेक्षा जास्त काम केलेला माणूस नाही. जे स्टेजवर बसले आणि स्टेजच्या खाली बसलेले आहेत, तुम्ही जेवढं काम केलं आहात तेवढं सुद्धा मी काम केलेलं नाही. परंतु माझी स्तुती तुमच्या सगळ्यापेक्षा जास्त माझी तुम्ही केली. स्तुती फक्त या विश्वाच्या.
क्रिएटर जो परमेश्वर अल्लाह म्हणतो त्याची स्तुती व्हायला पाहिजे. स्तुती माझी काय, सामान्य माणूस आहे, माझ्यासारखे तुमच्यासारखे हजारो वर्षापासून मोठमोठे राजे महाराज संत होऊन गेले, ते संपले, परंतु ह्या जगानंतर कुठंतरी हिशोब घेणारा आहे, त्याच्याकडे ते गेले. आम्हाला तुम्हाला बी एक दिवस जायचं आहे, त्यासाठी ती तयारी आमची असायला पाहिजे. जिथं आपला हिशोब आम्ही जसं लोकांच्या, कुणी अधिकारी आहे, कुणी कर्मचारी आहे, कुणी जो कोणी काम करत असेल तो आपल्यापेक्षा खालच्या लोकांचा हिशोब घेतो, तसं आपला हिशोब घेणारा कुणीतरी आहे, ज्याला तुम्ही परमात्मा म्हणा, अल्लाह म्हणा, ईश्वर म्हणा, गॉड म्हणा, तुमच्या भाषेत तुम्ही काही म्हणा, परंतु त्याच्या समोर आपल्याला जावायचे, त्याची तयारी आपली पाहिजे. आपलं बेडरूम असं असावं, असलं आपलं किचन रूम असं असावं, वॉशरूम असं असावं, गाडी अशी असावी, शेत मोठं असावं, हे सगळं मी जो विचार करतो हे क्षणिक चार दिवसाचा आहे. हे सगळं सोडून जिथं जायचं आहे तिथं काय आहे ह्याचा विचार आपण नाही केला तर हे जीवन अनर्थ आहे. तुम्ही अंबानीपेक्षा पन्नास पटीने जास्त पैसे कमवला तर पैसे, सत्ता, संपत्ती हिथं असेल, पण तुम्ही राहणार नाही. मग आम्ही इथं राहणार नाही, यासाठी आम्ही त्याच्या पाठीमागे लागून आपल्या शेवटचं जीवन बर्बाद होऊ नये अशी माझी अल्लाह ईश्वरकडे प्रार्थना आहे. आपल्याला सगळ्याला तो क्षमा करायला तयार आहे, परंतु क्षमा मागण्यासाठी वेळ सुद्धा नाही आपल्याकडं. आपण त्याला क्षमा मागायचं, जे आम्ही आमच्या अज्ञानतेने, मोहाने आम्ही जे काही चुकीचं काम केलं, तू आम्हाला माफ कर, परत तुम्ही चांगलं काम करा, तुम्हाला त्यांनी तो त्या दिवशी मदत करेल ज्या दिवशी जगातला आपल्याला कोणीही उपयोगी पडणार नाही, तो आपल्याला उपयोगी पडणार आहे. माझे संक्षिप्त जीवन, मी एक शेत, वडिलांची मोठी जमीन होती, त्या जमान्यामध्ये काय बागायत नव्हतं, काय नव्हतं, जिरायत जमिनी. त्या जिरायत जमिनीची येणार किती, ते खमचे तेवढंच दोनशे बैल, दोनशे गायी आणि मालकाच्या घरात सगळं जाऊन खायला शिल्लक ज्वारी राहत होती, असली ती वेळ होती. त्याच्यातून माझ्या गावात सातवीपर्यंत शाळा होती मराठी. मी सातवी पास झालो. माझ्या जरा वर्गामध्ये मी हुशार होतो, माझ्यापेक्षा हुशार ते अनिल दिघीकरचा मामा इथं आला बी असेल, तो हुशार होता. एक चंद्रभागा कांबळे म्हणून एक मुलगी होती, ती माझ्यापेक्षा हुशार होती.
त्यावेळी सातवीची परीक्षा काडादी हायस्कूलमध्ये होत होती. आम्ही सगळे काडादीमध्ये हायस्कूलमध्ये परीक्षा दिलो. सगळ्यात जास्त मार्क मलाच पडले. मला काय समजलं नाही की माझ्यापेक्षा हुशार ते होते, परंतु मला जास्त मार्क पडले. त्यामुळे आमच्या वडिलांना सांगितलं शिकायला जातो. वडील ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे वयाचे होते. वडिलांना ते शिक्षणाकडे ओढ नव्हती, त्यांची तब्येत खराब राहत होती. ते म्हणाले तुम्ही काय नको, इथंच राहावा, ते काय शेतीवाडी आहे करून खावा. आम्ही नऊ भाऊ, त्याच्यामध्ये आठव्या नंबरचा मी. मग वडील असं सांगितले, मी हात धरल्यानंतर काय म्हणले, वडिलांची एक अंधश्रद्धा होती माझ्या नजरेने, आता तुमच्या नजरेने काय माहीत नाही, की ते आमच्या गावात बाबासाहेब कादरीची दर्गा होती. ते दर्ग्याला असं कोणतंही काम करण्याच्या अगोदर चिठ्ठी घालायचे, हे काम करू का नको. मग माझ्यासाठी चिठ्ठी तयार केली त्यांनी, शाळेला जावे चांगले आहे, दुसरं एक चिठ्ठी लिहिली चांगले नाही. मग ते आजारी होते, त्यांनी म्हणले चिठ्ठ्या त्यांनी सगळं असं लपेटून दिल्या आणि म्हणले तिथं दर्गात दोन्ही ठेवायचे, डोळे झाकून एक चिठ्ठी आणायची आणि बघायचे नाही. हो म्हणलो मी. उघडून मग रस्त्यात बघितलो, जो चांगला आहे असं लिहिलं होतं ते उचलून आणलो मी आणि जे नको असं होतं ते तिथे ठेवलो. घेऊन खोटं बोलत वडिलांनी विचारले, बघितले ते जायचं चांगलं आहे, तू बघितलं का? ते मी बघितलं नाही म्हणलं, खोटं बोललो. खोटं बोलून मग नागपूरमध्ये माझं ॲडमिशन मिळालं, मार्क चांगले होते म्हणून. मी नववीपर्यंत शिकलो. पुढं वडील फार आजारी पडू लागले आणि त्यामुळे त्यांनी हेका लावला म्हणून मी सोडून गावात आलो. थोड्या दिवसांनी वडील वारले. मग गावामध्ये एकोणीसशे एकोणसत्तरला ग्रामपंचायत ग्रामीण भागामध्ये निवडणुका होत नव्हत्या, परंतु माझ्या गावामध्ये एक दारूची असली भट्टी होती, ते पंचवीस तीस गावाला पुरवत होती. असा मोठा दारूचा तो कारखानाच होता. ते आमच्या समाजाचीच माणसं करत होती. माझ्या मनामध्ये त्या दारू पिल्यानंतर गावातली जी परिस्थिती मी पाहिली होती, त्यांची आर्थिक, शारीरिक, त्यानंतर माझे कमळे गुरुजीशी संबंध आले. कमळे गुरुजींनी मला शंकरराव मोहितेचे संबंध करून दिले, मग नंतर देवकतेचे संबंध आले. असं आमची मैत्री वाढत गेली. त्यांनी गुरुसिद्धप्पा हरियाळ्याला भेट घालून दिली. ते माझे चांगले परिचयाचे, माझ्यापेक्षा मोठे वयाने होते, तरी देखील ते भावाप्रमाणे माझ्याशी वागत होते. असा परिवार तो चालत होता. मग एकोणीसशे सत्याहत्तरला देवकतेंना तिकीट मिळालं, त्यांच्या प्रचारासाठी आम्ही आलो, त्यांना मदत केली, ते निवडून आले. नंतर ते पडले. मग त्यावेळी शिवदारांना आमदार होते.
आणि शिवदार यांना आमचे काय त्यांचा विरोध नव्हतं, ते त्यावेळी ज्यांचं चालत होतं ग्रामपंचायतमध्ये सरपंच वगैरे होते त्यांच्या पार्टीला ते राहत होते. नंतरच्या काळामध्ये आमच्या गावात एकोणीसशे चौऱ्याहत्तरला दुसरी निवडणूक झाली, त्याच्यामध्ये आमचे सगळे पॅनलचे लोक आले, त्यांनी फक्त एकटे निवडून आले होते. मग त्यानंतर गावात ते आमचेच पॅनल येऊ लागले. चांगलं काम व्हावं ही भूमिका माझी होती. मी कधी नंतर उभारलो नाही, कधी त्याच्यामध्ये गेलो नाही, लोकांनाच उभं करत होतो, त्यांना सरपंच त्यांना चेअरमन. तर देवकते साहेबाबरोबर मी राहत होतो. पंच्याण्णवला त्यांच्याशी बंडखोरी केली, परत नंतर मी त्यांच्याबरोबर राहिलो. मग ब्याण्णवला मी विकास आघाडी काढली, शिवदार अण्णाची मला साथ मिळाली, त्यामुळे अकरापैकी चौदा सदस्य आमचे निवडून आले. परंतु एक गोष्ट माझी चुकली, शिवदार अण्णांचं जे सल्ला मला दिले होते, मी आज ते सल्ला इथं सांगत नाही, ते सल्ला मी ऐकला नाही, त्यामुळे आमची आघाडी संपली. आणि आज शिवदार अण्णा असते तर मी त्यांची क्षमा मागितली असती की तुम्ही जे सल्ला दिला होता मी ऐकलो नाही. हे सत्य आहे, मी तुमच्यासमोर सांगतो, कारण ते तिथं जिथं स्वर्गामध्ये असतील ते सुद्धा ऐकत असतील. म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला सुद्धा हे कळावं की माणसाने जे वयाने मोठे असतात, आचरणाने चांगले असतात, त्यांचा सुद्धा सल्ला मानायला पाहिजे, विचार केला पाहिजे. त्या राजकीय जीवनाचा हे याच्यामध्ये विकास आघाडी काढली, त्याच्यामध्ये आमचे लोक निवडून आले, मी पडलो पडलो तरी हरकत नाही, मी उभारलो होतो होटगी आणि वसंत भागामध्ये, माझ्या भागामध्ये ते गोपाळ गोरे जिद करून बसले, मी इथंच उभारणार, मी तिकडे जाणार नाही. मग आमचे मित्र ते साहेबांना आणि बिरा बिराजदार आणि दरोळे सिरसेट यांनी अनेकांनी आम्ही आम्ही आहोत, तुम्ही काय काळजी करू नका, चला म्हणले. मी तिकडे गेलो, तिकडं एक तीनशे मताने मी पडलो. साठी मी जी शाळा काढली होती, गावात शाळा नसल्यामुळे ती शाळेला त्यांनी पाच लाख रुपये दिले, मंद्रुपला पाच लाख रुपये दिले आणि सहकार्य त्यांनी भरपूर मला दोन फ्लॅट एक सिकंदरला मला ठाण्यामध्ये दिले. मी घेतलो, कागद घरातच ठेवून टाकलो, मग त्यामुळे मला काय ते प्लाट मिळाले नाही. त्यांच्याकडे काय चुकीचं नाही, चूक माझी, ते दिलेले कागद घरातच राहिले, घरात राहिल्यामुळे प्लाट कसं मिळणार? जे प्लाट घ्यायला पाहिजे ते सुद्धा मी, म्हणजे त्यांनी माझ्यासाठीच नाही, माझ्यासारखे अनेक कार्यकर्त्यांना त्यांनी काय दिलं काय नाही मी जाहीर सांगू लागलो, त्यांना सुद्धा माहीत असेल, ईश्वराला माहीत असेल. शिंदे साहेब सारखा तुम्हाला माणूस कुठे मिळणार नाही, त्याचं महत्व तुम्हाला हरकत नाही, परंतु तुम्ही त्यांचे विचार करा. अरे गरीब माणसाला, दलित माणसाला, ओबीसीला, सामान्य माणसाला किती सामोरे द्यावं लागतं, किती त्यांचे विरोधक सत्तेमध्ये बसलेले लोक असतात, किती त्यांना काय काय मानसिक आणि सामाजिक आर्थिक सगळं कोंडी करतात, कशामधून ते जिवंत होऊन ते काम करतात, हे किती मोठं काम आहे ज्याचं आपल्याला माहित नाही. हे झालं पाहिजे होतं, ते झालं पाहिजे होतं. अरे आता तुम्हाला विमानतळ त्यांनी काढलं, कोण अडकवलं? ते सगळे लोक जे बोलतात येऊन दुसरे पक्षाचे लोक काय केले, अरे त्यांनी काम होऊच देत नव्हते. कुठे बी बसलं तर ते त्यांचे लोक आहेतच. एक माणसे, शंभर माणसे, हजार माणसे गेले, म्हणजे आंदोलनचा अर्थच आहे अन्यायाच्या विरुद्धामध्ये भांडायचं. कशासाठी? न्याय मिळवण्यासाठी. न्याय कशासाठी? त्याला मदत पाहिजे असते, ती मदत मिळायला पाहिजे. हे बसलेले स्टेजवर आणि तुम्ही कितीतरी लोकांना चांगला सल्ला देऊन मदत करत असाल, कुणाच्या आजारपणामध्ये जाऊन त्याला सांगून हिंमत देत असाल, केलेला आहे त्याचा हिशोब नाही. मला एवढं तुम्ही वर नेलं की परंतु माझ्या हातून एवढं घडलेलं नाही. जे काही तुम्ही करता तुमच्यापेक्षा मी खा पंधरा लाख कोटी रुपये दिलं, ते वापर त्यांनी चांगला किती केला, वाईट किती केला ह्याचा हिशोब त्याला द्यायचा आहे. तुम्हाला एक लाख रुपये दिले तेवढ्याच हिशोब तुम्हाला द्यायचा आहे. त्याच्या अगोदरपासून ते आजपर्यंत झाले, त्यांचे वंशज कुठं आहेत पत्ता नाही. आमचं किती राहणार? आम्ही चांगलं शिक्षण द्या, त्यांच्यासाठी चांगल्या पद्धतीने कमवा आणि ह्या पद्धतीने कमवून त्यांना देऊन त्यांना.